तुमच्या गावची दूध डेअरीची निवडणूक लागली माहिती आहे ना?
हो हो.
काय कुठले कुठले पॅनल आहे?
आता बाकीचं हा.
कोणाकोणाचं आहे? जाऊ द्या ते, कदाचित पॅनलचं नाव नाही सांगता यायचं.
माऊली, संत माऊली पॅनल आहे आपण माऊली शेठचं, त्यांच्या मागे आहोत आम्ही.
म्हणजे माऊली कुऱ्हाडेंचं एक पॅनल, दुसरं एक अजून एक पॅनल आहे.
माऊली माऊली कुऱ्हाडेंचं आहे आणि एक.
मग आता मला सांगा, कोणाची सत्ता येईल?
हां. आता आमच्या अपेक्षा किंवा मला मत आहे की बाबा माऊली शेठचं पॅनल येऊ शकतंय किंवा येईलच.
काय कशामुळे, काय कारण?
कारण आता बरेच दिवस पाहतोय मी, जसं दूध घालतोय की शेठ आहेत, त्यांच्या म्हणजे अनुभवावरून की संस्थेचा कारभार व्यवस्थितरित्या चाललेला आहे. समजा आता एवढं खोलवर आता आतलं नाही माहिती तरी संस्थेचा समजा पगार असेल किंवा आडेनडे असेल किंवा येणी बाकी काय असतं, आता वार्षिक मिटिंगला निघतं बाबा एवढे पैसे राहिले थकबाकी असेल तर एक तिथं एक मोठा माणूस, जिम्मेदार हा माणूस आवश्यक कोणत्या पण संस्थेत आपलं असणं गरजेचं असतं की जो ही संस्थेचं जोपासन किंवा व्यवहारिक जबाबदारी घेऊ शकतो अशी व्यक्ती माऊली शेठ आहेत. त्याच्यामुळं त्यांच्या मागे आम्हाला राहावं लागतं किंवा त्यांनी निवडून यावं असं मला वाटतं. किंवा त्यांचं
नाही, आता मला एक सांगा, समोर पण एक पॅनल आहे,
हां.
त्यांचं पण म्हणणं आहे सत्तेवर आम्ही येऊ, तुम्ही माऊलींचे चाहते दिसता, समोरच्या मंडळींना मतदार का नाकारतील?
हां. नाही, बाकीच्या मतदारांचं नाही माहिती किंवा नाकारलं तरी जी समोरचे म्हणत असेल की नाकारायचं त्यांना आमचं काम नाही आहे की आम्हाला फक्त संस्थेचं हित पाहणं आहे. जी संस्था चालक चांगल्या पद्धतीने संस्था चालक त्यांच्या मागे आम्ही आहेत. आणि जे कोणी म्हणत असेल बा त्यांचं समजा विशिष्ट लोक म्हणत असेल की यांच्या मार्गदर्शन हे चालणं चालेल, त्यांना आमचा विरोध नाही आहे. ते पण वाईट आहेत किंवा नाही, त्यांचं दातृत्व किंवा सगळं व्यवस्थित आहे, पण ते स्वतः नाही आहेत ना. त्याच्यामुळे थोडंसं कोणी पण असलं ते आपण कुटुंब असलं एक तर समजा कुटुंबातला एक जबाबदार व्यक्ती नुसतं बाहेर नसेल आणि तो काम करत नसतं तर थोडंसं अवघडल्यासारखंच वाटतं. ते स्वतः असते तर त्याचं काय हरकत नसते हो.
म्हणजे माऊली कुऱ्हाडे जिंदाबाद.
माऊली कुऱ्हाडे जिंदाबाद. कारण मग आमच्या दृष्टीने तो एक सक्षम स्वतः स्वतः आहे तिथं काम करणारा आणि काम करून असं व्यवस्थापन आणि स्वतः पण तिथं आहेत. समजा की बाहेर व्यक्ती असेल तर आपण विचारणं, बोलणं, अंकुश ठेवणं ह्या जरा वेगळं आणि जागच्या जागी असलं तर पटकन लगेच त्या गोष्टी घडून येतात.
दुधाला बाजारभाव चांगला मिळतो का?
हा, सध्या बाजारभाव आहेत, म्हणजे असे परवडेल असं नाहीये. म्हणजे इतरही मागास केलं डेअरीच्या बाबतीत म्हटलं तर आहे तसं पोटापाण्याचं तसं दुसरा काही पर्याय नसल्यामुळे की याच्यावर आपलं रोजरोटी चालते बाबा, महिन्याला काही काय ना बा येतं येतं तुमच्यासारखं कुठे घेतलं यांच्यासारखं घेतलं तर त्याला वायदा करता येतो आणि तो देता येतो, म्हणजे गुजरणा होते बा.
दूध डेअरी म्हणजे माऊली कुऱ्हाडेच, बाकीच्यांचं काम नाही.
हा, दूध डेअरी म्हणजे माऊली नाही, म्हणजे असं ते का.
तुमचं नाव काय?
मी संभाजी कुऱ्हाडे.
आता तुम्ही एवढं बोलले, दूध डेअरीचे सभासद आहे का पण?
हा. हो आहे ना, मग आता बोलल्याशिवाय कसं. आणि मी नाही तर सर्वसामान्य आता गवळी असेल तर तो सभासद असतोच, पण त्याच्या कुटुंबाला पण नाही नाही बोल
नाही, मतदानाचा अधिकार हा सभासदांना असतो. नाही तर तुम्ही एवढं कौतुक केलं माऊलींचं, तुम्हीच सभासद नाही.
कौतुक नाही आपण मी काय म्हटलं की मी सभासद आहे, पण माझं कुटुंब त्या डेअरीवर चालतं. मी सभासद असेल तर मी टमाटमा किंवा जास्त बोलणं समजा गैर वाटत असत, पण माझं कुटुंब सुद्धा तेच सांगणार ना, कारण त्यांचं कुटुंब ह्याच्यावर चालेल, उदाहरणावर कशावर, दूध डेअरीवर चाललेलं आहे.
दूध डेअरीवर.
म्हणजे मी बरबाद तर माझं कुटुंब सुद्धा त्याच्यावर अवलंबून आहेच ना, असं नाही काही.